पाकिस्तानवरील सर्जिकल स्ट्राईकचा सांगलीत मध्यरात्री शिवप्रतिष्ठानकडून आतिषबाजी आणि पेढे वाटून आनंदोत्सव करत जल्लोष. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू आहे. भारताकडून पाकिस्तानला चोख असं उत्तर देण्यात येत आहे. पाकिस्तानमध्ये घुसून भारताच्या जवानांनी प्रत्युत्तर दिलं आहे. दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले जात आहेत. याचा सांगलीमध्ये शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून जल्लोषात स्वागत करण्यात आलं आहे. शहरातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जयघोष करीत फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं अभिनंदन केलं आहे.
संपूर्ण हिंदुस्थाननं आजची रात्र झोपायची नाही, तर आपल्या सैन्य दलाचा पराक्रम या उघड्या डोळ्यांनी सगळ्यांनी बघायचा आहे. ज्या पद्धतीनं भारतीय नौदल, वायुदल, स्थळदल ज्या पद्धतीनं या पाकड्यांना धडा शिक घुसवण्या शिकवण्यासाठी इंटरनॅशनल बाउंड्रीच्या पुढे जाऊन या पाकिस्तानला उद्ध्वस्त करत आहे, हे संपूर्ण कट्टर भारतीयांनी, देशभक्तांनी बघितलंच पाहिजे. हा बदला हा बदला फक्त पहलगाम हल्ल्याचा नाही. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या पाकड्यांची स्थापना झाल्यापासून ते आजच्या दिवसापर्यंत रोज भारतीय सैन्य यांच्यावरती हल्ले होत आहेत. आपले जवान शहीद झालेत, आपले निष्पाप नागरिक शहीद झालेत. कधी रेल्वेमध्ये बॉम्बस्फोट, कधी मंदिरामध्ये बॉम्बस्फोट, कधी शाळेमध्ये बॉम्बस्फोट, रोज आपले नागरिक शहीद झालेत. कधी रोज त्या सीमेवरती या अतिरेकी घुसून आमच्या सैन्याचा बळी घेतला आहे. जगाच्या पाठीवरती युद्धात शहीद झाले नाहीत एवढे युद्ध न होता शहीद झालेला हिंदुस्थान एक नंबर आहे. एवढे फौजी आपले शहीद झाल्यात. या सगळ्यांचा बदला आज नरेंद्र मोदीजी पंतप्रधान आपले देशाचे यांच्या नेतृत्वाखाली आपले भारतीय सैन्य घेत आहे. एक एक रक्ताच्या थेंबा थेंबाचा बदला या पाकड्यामध्ये पाकिस्तानमध्ये घुसून आपण बदला घेतोय. याचा जल्लोष सगळ्या देशभरामध्ये स्वागत जल्लोष व्हायला पाहिजे. त्याचबरोबर सैन्य हे सीमेची सुरक्षा करते, पाकिस्तानमध्ये घुसलंय, त्यांच्यासोबत भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी या सैन्यासोबत आपल्या असलं पाहिजे. विशेष मी मुद्दाम आज उल्लेख करतोय या देशातील मुस्लिम समाजाचा. ज्या पद्धतीनं पाकिस्तानने आज श्रीनगरमध्ये बॉम्ब हल्ला करायचा प्रयत्न केला, आपल्या सैन्याने तो मोडून काढला. श्रीनगरमध्ये शंभर टक्के मुसलमान आहेत. पण लक्षात ठेवा, ह्या देशाच्या बाबतीत विचार करताना कुठल्या जातीचा आणि धर्माचा पाकिस्तान विचार करणार नाही. पहलगाममध्ये ज्या दहशतवाद्यांनी जात विचारून गोळ्या घातल्या नाहीत, त्या दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्यात. त्यामुळे जातभेद सगळे बाजूला ठेवून आपण धर्म, हिंदू धर्मासाठी एकत्र यायला पाहिजे. आपल्या देशाचे पंतप्रधान सक्षम आहेत, त्या पाकड्यांना नाही अजून कोणी मैदानात उतरत असेल त्यांना उत्तर द्यायला सक्षम आहेत. आपली आर्मी सक्षम आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आज हा रणसंग्राम आपल्याला बघायला मिळतोय. आपण सगळेजण या सैन्यासोबत असलं पाहिजे. त्याचबरोबर विशेष या जगामध्ये अमेरिकेसारखा बलाढ्य देश, रशिया, जपान, त्याचबरोबर इस्रायल असे अनेक देश आपल्यासोबत आहेत. या सगळ्या देशांना सुद्धा धन्यवाद दिलं पाहिजे. या दहशतवादाच्या विरोधात सगळं जग आज एकत्र येताना दिसतंय आणि असंच या पाकड्याची कायमचा बंदोबस्त करून हा देश नाही तर संपूर्ण विश्व दहशतवाद मुक्त करायचं काम आपल्या हिंदुस्थाननं केलंय, याचा प्रत्येक नागरिकाला अभिमान असला पाहिजे. हे युद्ध तर होणारच, या युद्धाची किंमत स्वतःचं प्राण देऊन जरी द्यायला लागली तरी द्यायला आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे तयार आहेत. कारण हा युद्धाचा प्रकार हा फक्त आणि फक्त हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा आदर्श घेऊनच हा हल्ला झालेला आहे. आजपर्यंत कधी पाकिस्तानमध्ये असा हल्ला झाला नाही. आज पाकिस्तान उद्ध्वस्त केले. भारतीय सैन्याचं अभिनंदन करतो, आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं अभिनंदन करतो आणि संपूर्ण देशाची जनता ही आपल्या सोबत आहे ही ग्वाही देतो. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
Bureau report, S B N Marathi, Sangli.